बघू. हा बस.
थांबते थांबते मी.
आधी घाल, आधी घाल, घाल चष्मा घाल लवकर. घाल ना. माऊ हे देते, बिकी देते तुला, घाल लवकर.
घाल बेबी.
अंड देते, अंड. हा घाल. हा देते, घाल लिपस्टिक. ए लिपस्टिक दे ग तिला.
हा, दे.
हा घाल.
घाल घाल लवकर.
पटकन घाल हा.
पोच कसं देतात ग चुकू?
पाऊट पाऊट
असा
असं.
असं कर. चष्मा घालून कर ना.
मग नाही लिपस्टिक नको देऊ ग लिपस्टिक तिला.
जाऊ दे, नाही देत आता. अनु नाही ऐकत माझं, सोड.
हा नाही द्यायचं लिपस्टिक बिपस्टिक, राहू दे.
मी नाही देणार अनुला आता. अयो, गेला गेला.
उयो, तोंड बघू तुझं. कशाला धुती तोंड? तुला लिपस्टिक नाही देणार आता.
<laughs> धुती तोंड.
नाही देणार, नाही देणार लिपस्टिक बिपस्टिक. तू ऐकत नाही ना, मग तुला लिपस्टिक नाही. का आगाऊपणा करती? हा कुठला खाऊ खातीस? काय? हा काय? चपाती. मग काय खाती खाऊ? काय खाती? काय वाटती? विचार काय वाटते? <laughs> तुझा चष्मा घाल बरं, कशी दिसती बघू. इकडं बघ. आहा, लय छान दिसती, लय छान दिसती. हं?